फक्त तेव्हा भांडत होतो आपापसामध्ये. आणि तो नाही ना आपल्याकडे येत, त्याचा विरोधक बोलून घ्या. तुला काय पाहिजे? वतन पाहिजे, दिलं. तुला काय पाहिजे? सत्ता पाहिजे, दिली. जाय तो लोकांना सांग घरात बसा. शहनशाह म्हणताय ते बरोबर आहे. अहो हेच आहे दादा, आपल्याला असं वाटतंय की असं काही नाही, असंच आहे. फितुरांना बोलून घेतलं, फितुरांना, आणि फितुरांना आहे ना त्यांच्या डोक्यावर पागड्या घातल्या, किताब दिले त्यांना फितुरांना, जा लोहे को लोहा काटताय, जा तुमच्या लोकांना सांगा घरात व्हा, नाही तर मीच ठोकील. आपलीच लोक आपल्या विरोधात उभी केली. आणि दादा भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या लक्षात आलं हे फार मोठं संकट आहे. आणि पहिल्यांदा भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी आव्हान केलं, आता ब्राह्मण, मराठा, वंजारी, सुतार, माळी, तेली, भिल्ल, मातंग, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र यात विभागले जाऊ नका. सगळ्यांना एकत्र यायचं असेल तर भगव्या झेंड्याखाली एकत्र या. आणि दादा माझी ये जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी.
पंढरपुरा नेहीन गुढी,
संकल्पना काय मांडली? आता भगवी पताका घ्यायची आणि पंढरीकडे निघायचं. आणि काय यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर करावा विचार न लगे चिंता कवनासी सकलांसी येथे आहे अधिकार कलियुग, सकलांसी येथे आहे अधिकार कलियुगी उद्धार हरीच्या नावे.
लहान थोर यती भलती नारी नर, करावा विचार नरगे चिंता कवनाची आहे अधिकार.
अरे संघटित वा म्हटले. आणि भगव्यात वा बालम टाकळी ना ऐका, आपण किती मोठे आईचे लेकर एवढं फक्त ऐका फक्त. बालम टाकळीमधनं जेव्हा तुम्ही पिशवी आणि वळकुटी उचलतात, वारी करण्यासाठी जायचंय, कोणाला त्र्यंबकेश्वरला जायचंय, कोणाला शेगावला जायचंय, कोणाला मराठवाड्यातून जाणाऱ्या दिंड्यांमध्ये जायचंय, कोणाला आळंदीतनं जायचंय, पण सगळ्या दिंड्यामधला नियम सारखा आहे. बालम टाकळीतून तुम्ही पिशवी उचलताना तेव्हा तुमची ओळख वेगळी राहते. कोण सरपंच असतो, कोण उपसरपंच असतो, कोण उद्योगपती असतो, कोण नोकरदार असतो, कोण मराठा असतो, कोण माळी असतो, कोण वंजारी असतो, कोण तेली असतो. माता भगिनींनो, कोण अंगणवाडीची शिक्षिका असते, कोण बचत गटाची अध्यक्ष असते, कोण ग्रामपंचायतीची सदस्य असते, कोण ब्युटी पार्लरवाली असते.
पण इथून जाताना तुमची ओळख वेगवेगळी आहे. पण एकदा आळंदीत नेऊन तुम्ही तुमची पिशवीन वळकुटी ठेवली ना, ना सरपंच सरपंच राहतो, ना वांजारी वांजारी राहतो, ना मराठा मराठा राहतो, ना सुतार सुतार राहतो, ना अंगणवाडीचे शिक्षक अंगणवाडीचे शिक्षक राहते, ना ब्युटी पार्लरवाली मॅडम राहते. तो सोहळा तुम्हाला एकच ओळख देतो आणि ती ओळख जर काय असते ना, त्या ओळखीचं नाव माऊली आहे. माऊली माऊली करतो तो सोहळा तुम्हाला. आणि एकदा त्या सोहळ्याने तुम्हाला माऊली केलं ना, मग तुम्ही विचार नाही करत मी ओपन आहे का ओबीसी आहे.